राहुल गांधी यांची एकच इच्छा दिसते सध्या की भारताची अवस्था ही नेपाळ सारखी करायची. हे ट्विटच बघा ना त्यांचं. यात क्लिअर दिसतंय की जेनजीला भडकवण्याचा प्रयत्न दिसतोय, कारण यांना अर्ध्या हलकुंडानं सहज पिवळं करता येतं. पत्रकार परिषदेत जेव्हा पत्रकारांनी प्रश्न केला की जर तुमच्याकडे एवढे पुरावे आहेत तर तुम्ही कोर्टात जाणार का, तर त्यावर त्यांनी प्रश्न सोडून सर्व उत्तर दिलं. बघा उत्तर.
आपने कहा सर कि आपके पास पुख्ता सबूत है, ब्लैक एंड व्हाइट सबूत है, तो क्या अगर ECI अभी जवाब नहीं देती है तो कोर्ट का रुख करेंगे? ये ऑप्शन है आपके पास, जाएंगे?
देखिए, मैंने कहा कि मेरा काम as opposition leader, normal situation में मेरा काम ऑपोजिशन का रोल है, सरकार पे प्रेशर डालने का रोल है. मेरा काम हिंदुस्तान के लोकतंत्र को बचाने का नहीं है. मैं वो काम कर रहा हूं.
लोकतंत्र वाचवणं हे माझं काम नाहीये, ते न्यायपालिकेचं आहे. मग राहुल गांधींना इथे एवढं समजायला पाहिजे की जसं लोकतंत्र वाचवणं हे तुमचं काम नाहीये, ते न्यायपालिकेचं आहे, तसंच वोट चोरी झाली की नाही हे चोर पकडणं न्यायपालिकेचं काम आहे, म्हणून तुम्हाला कोर्टात जाणं भाग आहे, ते तुमचं काम नाहीये. पण तरी राहुल गांधी काय करतायत की आज हा बॉम्ब फोडणार, उद्या तो बॉम्ब फोडणार, देशाची लोकशाही धोक्यात आहे असं म्हणणार. त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की 6000 पेक्षा जास्त नावं ही मतदार यादीतनं काढून टाकलेली आहेत आणि ECIने याच्यावरती उत्तर दिलं की असं करणं शक्यच नाहीये. त्यांनी दुसरा ॲलिगेशन केला ज्याच्यामध्ये त्यांनी 3 नावं सांगितली. ती नावं काय होती तर एक बबीरा चौधरी, सोनकंटले काशीनाथ आणि अशोक माणिकराव यांची नावं डिलीट केलेली आहेत. आता हा फोटो बघा, ECIच्या वेबसाईटवरचा आहे, तिघांचे आहेत त्याच्यामध्ये डेटा. तिसरा ॲलिगेशन तर एकदम खतरनाक होता. त्यांनी सांगितलं की त्यांचा जो बूथ लेवल एजंट होता ना, त्याला तर एकदम शॉकच बसला की त्याच्या आजोबाचं किंवा हा त्याच्या काकांचं, अंकलचंच नाव नाहीये त्या वोटिंग लिस्टमध्ये.
Booth level officer there noticed that her uncle's vote was deleted. And so she checked who deleted her uncle's vote, and she found that it was a neighbor.
अरे ठीक आहे, वोटिंग लिस्टमध्ये त्याचं नाव नाहीये ना, मग तुमचा जो बूथ लेवल एजंट आहे तो काय करत होता? 2.5 वर्ष झाली या गोष्टीला, तेव्हा तो सांगतोय की अरे माझ्या काकाचं तर नावच नव्हतं. मग तेव्हाच त्याला ऍक्शन घ्यायला काय झालं ते, याचा काही पुरावा आहे? राहुल गांधी यांचा पुढचा क्लेम होता की वोटर डिलिशन जी प्रोसेस आहे कर्नाटकमधली ती 19 डिसेंबरला सुरू झाली. पण आता तुम्ही इलेक्शनची त्यांची टाइमलाईन बघून घ्या कर्नाटकमधली तरी, की फायनल वोटर रोल जो आहे तो 5 जानेवारीला पब्लिश केला. त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनने 29 मार्चला अनाऊन्स केलं की इलेक्शन होणार आहेत आणि नॉमिनेशनची जी प्रोसेस आहे ती क्लोज झाली 20 एप्रिलला. म्हणजे काँग्रेसच्या बूथ लेवल एजंटकडे किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांकडे 3 महिन्याचा वेळ होता, पण 3 महिन्याच्या त्या पूर्ण कार्यकालामध्ये त्यांना हे समजलं नाही की त्यांच्या आजोबाचं, त्यांच्या काकांचं किंवा ही 6000 पेक्षा जास्त नावं कशी डिलीट केलेली आहेत. नाही, त्यांना कधी जाग आली तर आत्ता जाग आलेली आहे त्यांना. म्हणजे यावरून काँग्रेसच सिद्ध करते की त्यांचे जे बूथ लेवल एजंट आहेत ना ते नीट काम करत नाहीयेत.
ते कदाचित बीजेपीसाठी काम करत असतील. <laughs> असू द्या, असू द्या. चला, राहुल गांधी यांनी अजून एक आरोप केला की कर्नाटकच्या CID कडून ECI कडे सतत पाठपुरावा केला, पण त्यावर उत्तर मिळालेलं नाहीये. पण CIDनेच कबूल केलेलं आहे की ECI कडनं 5000 पेक्षा जास्त लोकांचा डेटा, त्यांचे IP address, त्यांचे मोबाईल नंबर हा CIDला मिळालेला होता. कमाल यार राहुल भाई, कमाल आहे. Rahul Gandhi press conference मध्ये म्हणाले की 6018 नावं मतदार यादीतनं काढलेली आहेत. मग ECIने जेव्हा सांगितलं की ही नावं काढलेली नाहीयेत आणि असं करणं शक्य नाहीये, त्यावर राहुल गांधींचं एक ट्विट आहे एक्स वरती केलेलं, त्याच्यामध्ये ते म्हणतात की जर ही चोरीत पकडली नसती, जर हे समजलं नसतं, तर ही 6000 मतं, 6018 जी मतं होती ही काँग्रेसला पडली असती आणि मग त्यांचा काँग्रेसचा उमेदवार विजयी झाला असता. अरे पण तिथं जो विजयी झाला ना तो काँग्रेसचाच उमेदवार आहे आणि तोही 10,000 मतांनी विजयी झालेला आहे. आणि आश्चर्य म्हणजे 1994 पासून इथे काँग्रेस कधीच जिंकत नव्हती. 2018ला मध्ये फक्त बीजेपीचा एक उमेदवार जिंकला आणि आता 2023ला पुन्हा काँग्रेसच जिंकली. अरे मग जर तिथं वोट चोरी करायचीच असती ना तर ती जिंकण्यासाठी केली असती, हरण्यासाठी कोणी वोट चोरी करणार नाहीये. माणूस जेव्हा चोरी करतो, चोर चोरी करतो ते पैसे कमवण्यासाठी किंवा तिथनं ते काही घेऊनच येतो तो. मग जर इथे वोट चोरी करायची असती ना तर यांचा उमेदवार जिंकला असता बाबा, जिंकला असता. तुम्हाला हे तर माहितीच असेल की राहुल गांधींना जात विचारायची किंवा जात बघायची खूप घाण सवय. म्हणजे तुम्ही जर प्रेस कॉन्फरन्स नीट बघितली असेल तर तुम्हाला त्यात समजेल की राहुल गांधी म्हणतायत की जी नावं काढली गेलेली आहेत ना मतदारांची, त्याच्यामध्ये कोण आहेत? आदिवासी आहेत, दलित आहेत, OBC आहेत आणि जे काँग्रेसचे वोटर होते, हार्डकोर वोटर होते. अरे तुम्हाला कसं माहिती झालं हे हार्डकोर वोटर होते? आणि ठीक आहे, जर हे दलित, आदिवासी आणि OBC हे जर काँग्रेसचे हार्डकोर वोटर असतील ना तर बीजेपीची सत्ता या भारतात कधीच आली नसती. ज्या प्रकारे तुमचं म्हणणं आहे की हे जे काही दलित, आदिवासी, OBC फक्त काँग्रेसचे वोटर्स आहेत. अरे यार लॉजिक आहे, लॉजिक आहे. बघा एक सिंपल लॉजिक आहे, जर 6000 पेक्षा जास्त लोकांची नावं जर डिलीट झालेली होती तर तुम्ही तेव्हाच काहीतरी ऍक्शन घ्यायला पाहिजे होती तुमच्या बूथ लेवल एजंटकडनं, तेव्हाच काहीतरी याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे होता. तुम्ही एवढ्या वर्षात थांबले, मग पूर्ण बाहेरच्या देशांमध्ये जेव्हा सर्व प्रोटेस्ट चालू आहेत, बाहेरच्या देशांचा सत्ता पालट होतोय, तेव्हा मग तुम्हाला वाटतं की आपल्या देशात सुद्धा अशी सत्ता पालट करायची काही ना काही कारणास्तव, म्हणून वोट चोरी. आतापर्यंत राहुल गांधींनी सरकारवरती जेवढे आरोप केलेले आहेत तेवढे सर्व फेल गेलेले आहेत, हे तुम्ही हिस्ट्रीतनं बघू शकता. म्हणजे बघा ना, यांना कोर्टात जायला सांगितलं तर ते नको यांना करायला, पण यांना काय करायचं, यांना ट्विटरवरती पोस्ट करायची, यांना नुसत्या प्रेस कॉन्फरन्स घ्यायचे, आज हा बॉम्ब फोडणार, उद्या तो बॉम्ब फोडणार, एवढंच फक्त यांना सांगायचं. पण यांना लिगल ऍक्शन काय घ्यायची नाहीये, कारण त्यांना माहिती आहे ना लिगल ऍक्शन घेतली आणि जर आपण याच्यामध्ये फसलो म्हणजे काय, त्यांना माहितीच असेल आपण फसणारच आहे, फसलो तर मग हे जास्त नुकसानदायक होईल. त्याच्यापेक्षा फक्त सोशल मीडियावरती फक्त प्रेस कॉन्फरन्स घेऊन काहीतरी देशामध्ये वातावरण किंवा लोकांची मानसिकता बिघडवण्याचा प्रयत्न करायचा, झेनझीला इथला भडकवण्याचा प्रयत्न करायचा आणि सत्ता पालट करायची. कारण यांचा अजेंडा एकदम सिंपल आहे ना, देशात राहायचं, देशाबाहेर जेव्हा जातील ना तेव्हा भारताबद्दलच वाईट बोलायचं. म्हणजे अमेरिकेत जाऊन यांनी काय काय वक्तव्य केलेले ती सर्वांनाच माहिती आहेत. त्याच्यानंतर ट्रम्प जेव्हा मोदींशी चांगले होते, भारताशी चांगलं होतं, तेव्हा ट्रम्पला हे विरोध करत होते, ट्रम्पला शिव्या देत होते, मोदींना शिव्या देत होते. पण जेव्हा ट्रम्प बोलला की भारत is dead economy, तेव्हा हे बोलतात yes Trump Tatya is right, Trump Tatya is right. म्हणजे दुश्मनाचा दुश्मन जर झाला तर तो आपला मित्र, अशी यांची शाल आहे. शशी थरूर जे काँग्रेसचे चांगले नेते आहेत आणि महत्वाचं म्हणजे हुशार आहेत. हा हुशार महत्वाचं ते काँग्रेससाठी की ते हुशार नेते आहेत. पण जेव्हा त्यांनी ऑपरेशन सिंदूरची प्रशंसा केली, सरकारची प्रशंसा केली, तेव्हा काँग्रेसने काय केलं तर त्यांना पद्धतशीर लांब करण्याचा प्रयत्न केला. हे यांचं राजकारण. अडाणी अंबानी बिहारमध्ये जेव्हा प्रोजेक्ट आणतात ना तेव्हा देश विकला असं म्हणतात, तेव्हा तो स्कॅम असतो. पण तेच अडाणी अंबानी जेव्हा काँग्रेसची ज्या राज्यांमध्ये सत्ता असते, कर्नाटक पकडा किंवा कोणता अजून, तिकडे जेव्हा प्रोजेक्ट आणतात ना तेव्हा तो विकास असतो. इतर राज्यांमध्ये विकला, देश विकला आणि आपल्या राज्यामध्ये विकास झाला, विकास झाला. वा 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 वा. बघा एकदम सरळ सरळ दिसतंय की यांना लोकशाही, संविधान, भारतातली जनता याच्याशी काही पडलेलं नाही. यांना पाहिजे फक्त सत्ता आणि सत्तेसाठी काँग्रेस काही करू शकते, काही. जय हिंद, वंदे मातरम.